नमस्कार मैत्रिणींनो, तर मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आज आपण टाकाऊपासून टिकाऊ बनवणार आहात. तुम्हाला हे जर व्हिडिओ पाहिला तर तुम्ही बाहेरून payadan किंवा पायपुसणी कधीच आणणार नाही. तर तुमच्याकडे असे कोणतेही जुने कपडे असतात त्या कपड्यापासून ही खूप छान अशी पायपुसणी बनवणार आहात. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मैत्रिणींनो सुरू करूया. तर बघा, इथं मी एक जुनी माझ्याकडे बेडशीट होती जी फाटलेली होती, त्यामुळे मी हिला न टाकता तसंच ठेवलं होतं. आता तिच्यापासूनच आपल्याला पायपुसणी बनवायची आहे. तर हिला मी चार फोल्ड केलेला आहे. याची जी रुंदी आहे ती सतरा इंच आहे आणि हिची लांबी एकवीस इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त करू शकता. बघू शकता साडे एकवीस ही आपली ह्याची लांबी आलेली आहे. आता हिला मी चार फोल्ड केलेला आहे, तुम्ही पाचसुद्धा करू शकता. चारचं पण खूप छान होतं, मी चारचंच केलेलं आहे. आता हिच्यावरती आपल्याला दुसरे कपडे जोडायचे आहेत. तर बघा, शिल्लक जे पण तुमच्याकडे कपडे असतील तिच्यापासूनच आपल्याला ही बनवायची आहे. तर मी हे असे सिल्कचे वगैरे माझ्याकडे जे शिल्लक होते तुकडे ती तसले मी चार इंचाचे कपडे कट करून घेतलेले आहेत. आता हिची लांबी तुम्हाला मी शिवताना सांगणार आहे. आणि दुसरे जे आहे ती पाच बाय पाच इंचाचे असे चौकोनी कपडे कट करून घेतलेलं होतं. बघा, मी ही वीस पंचवीस कपडे घेतलं होतं. आता तुम्हाला मी शिवून दाखवते ही कशा पद्धतीने शिवायचं आहे आपल्याला. तर ही एका कोपऱ्यानं शिवायचं, तुम्ही कोणतंही कोपरा धरा, इकडचं धरा किंवा मग तिकडचं धरा. आता मी कोपऱ्याला जी आपण चार इंचाची लांब पट्टी कट करून घेतलं होतं ती आधी जोडून घ्यायचं. ही पट्टी आपल्याला इथं सरळ ठेवायचं, सरळ ठेवूनच जोडून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी ही सरळ ठेवून जोडून घेतलेलं आहे. आता जी दुसरी आहे बघा ही पाच बाय पाचची, तिला आपल्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं. जसं तुम्ही आपलं जी नॉडला पट्टी जोडतात त्या पद्धतीनं आपलं नॉडला जसं गोंडा बसवतात त्या पद्धतीने हे करायचं आहे. नाहीतर आपलं जी चौकोनी शेप आहे ह्या कोपऱ्यासून दुसरा कोप जे समोरचा कोपरा आहे तिला आधी जोडायचं आणि परत इकडून एक फोल्ड करायचं. बघा इथे आता दोन गोंडे बसलेले आहेत आपले. आता ती कट करून काढायचं, इथं एक्स्ट्रा कपडा ठेवायचं नाही, लगेच काढायचं. दुसरी एक पट्टी घ्यायचं. आता ही जी पट्टी आहे ना ती उलटी ठेवायचं आणि जिथून आपण ती कळी बसवलेली आहे तिच्यावरूनच आपल्याला ही सिलाई मारून घ्यायची, जेणेकरून की जी माया आहे ती खाली आपल्याला दिसू नये. बघा वरून सुद्धा मी एकच सिलाई मारून घेतलेली आहे, एक सिलाईनं सुद्धा ही बसतो छान. आता जी कपडा होता उलटं आपण बसलो होतो, आता तिला सरळ करून घ्यायचं आणि तसेच आपल्याला ही अशी कळी जोडून घ्यायचं. जेवढी कळी बसतात ना तेवढे सगळे कळी इथं लावून घ्यायचं, कमी जास्त होऊ शकते. आता दोन आहे तिथं तीन होणार, कारण पुढे पुढे वाढत जाणार आहे, त्यामुळे तिथे आपल्याला जास्तच कळी लागणार आहेत. तुम्ही यावरती पाकळ्या एक कलरचे सुद्धा लावू शकतात किंवा मग तुमच्याकडे जर जास्त कलरचे कपडे अवेलेबल असतील तर तुम्ही जास्त कलरचे सुद्धा लावू शकतात. बघा इथं मी तीन चारच कलरचं वापर केलेला आहे, कारण तेवढे तुकडे माझ्याकडे जास्त शिल्लक होते, त्यामुळे मी तीन चार घेतलेले आहे. आणि ही कॉटनचे कपडे तुम्ही कोणतेही प्रिंटेड घेऊ शकता किंवा मग ज माणसाचे जसं आपले शर्ट असतात जुने ते शर्टसुद्धा घेऊ शकता. आता इथे सुद्धा बघा मी समोरून तीन इंच अशी मोठी पट्टी सोडलेली आहे पलीकडे. जेव्हा आपण क्रॉस कलर पुढे पुढे वाढत जाणार आहे त्यामुळे आपल्याला थोडं मोठंच लागणार आहे, त्यामुळे बघा तिथं तीन इंच सोडलं होतं. आता तिला मी सुलटं केलं. सुलटं केल्याबरोबरला आपलं तीन इंच एकदम बरोबर झालेलं आहे. आता ती एक्स्ट्राचं जी कपडा राहिली आपलं ती आपण त्या परत शिवणं झाल्यानंतर कट करून काढायचं आहे. तर बघा इथून सुद्धा मी ही कळ्या जोडून घेत आहे. तर आपल्याला ह्याच पद्धतीने सगळे कळ्या जोडून घ्यायचं आहे. ही खूप छान असं डोरमॅट बनणार आहे. तुम्ही हिला कुठेही असं शोसाठी सुद्धा ठेवू शकता किंवा कधी हिच्यावरती कुंडी वगैरे ठेवून हिचं चांगलं शोपीस म्हणून सुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर आता ही सगळ्या कळ्या मी बसवून घेत आहे. हे एकदम टाकाऊपासून टिकाऊ अशा पद्धतीने बनणार आहे. आता ह्याच्यावरती दुसरी आपल्याला पट्टी जोडायची. ही पट्ट्या तुम्ही वेगवेगळ्या कलरचे घेऊ शकता किंवा मग एकाच कलरचे घेऊ शकता. बघा इथं माझ्याकडे जास्त मी वेगळे वेगळे कलर नाही केले, ह्याच्यात पण दोन तीनच कलरचं मी कपडे घेतले होते. आता इथे सुद्धा आपल्याला तीन इंच बाहेर सोडलेला आहे मी आणि तिच्यानंतर मी अर्धा इंच माया ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. अशी पट्टी जोडलं ना त्यावेळेस आपलं मायासुद्धा दिसणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येणार आहे. तर आता खालूनसुद्धा आपल्याला तीन इंच सोडायचं कपडा आणि तिच्यानंतरच कट करून टाकायचं. तर मी आत्ताच काही कट केलं नाही, ज्यावेळेस आपल्याला सगळं शिवणं झालं की नंतर आपण कट करून काढूयात. बघू शकता तीन इंच तिथं मी एक्स्ट्रा सोडलं होतं म्हणून ह्या कोपऱ्याला तो फेस्ट फेस्ट बसलेला आहे, त्यामुळे इथून आपल्याला तीन इंच मोठं सोडलं होतं. आता ही पट्टी जोडणी झाली की मग आपल्याला आता दोन इंच कमी सुद्धा सोडलं तर चालतं किंवा मग बरोबर बी ठेवलं तर चालतं. तर त्या पद्धतीने आपण हिला शिवून घ्यायचं. बघा हिचे सुद्धा सगळे कळी आपले लावून झालेले आहेत. तर हिच्यावरती ही कळ्या माझे बघा सहा कळ्या बसलेले आहेत. आता दुसरा कपडा जोडून सुद्धा तिच्यावरती मी हेच पद्धतीने कळ्या जोडून घेत आहे. इथं कपडा आपल्याला आता कमी कमी करायचा, तीन इंच सोडायचं नाही. जिथून वाढत जात होतं तिथून आपण जास्त सोडलं. आता इथून बघा कमी होत जाते, त्यामुळे कमी कमी सोडलेलं आहे मी. आता ही शेवटची सुद्धा आपली ही पट्टी जोडून झालेलं आहे. आता आपलं ही जे एक्स्ट्राचं कपडं आपण ठेवलं होतं ती सगळे कट करून काढायचं, कारण जेणेकरून की आपल्याला कपडा कमी पडू नये. जास्त झालं तर आपण कट करता काढता येते. बघा मी आता सगळं झालेलं आहे. तर आता तुम्हाला हिची लुक दाखवते किती छान आलेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला एक पट्टी जोडून घ्यायची आहे. तर बघा इथं मी ही लांब पट्ट्या घेतलेली आहेत, मी दोन तीन कट करून असे हिला आधी जोडून घ्यायचं. आता तुम्हाला हिची जी रुंदी आहे ते तीन इंचाची घेतलेली आहे. तर तीन इंचामध्ये ही एकदम व्यवस्थित होतं आणि सगळे जी कोपरे आहेत आपले चारही कोपऱ्याला ही पट्टी जोडून घ्यायची, खालून पट्टी ठेवायची आणि वरती कपडा तिला फोल्ड करून वरून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा मी सगळी पट्टी जोडून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने क पट्टी जोडून घ्यायचं आणि सगळीकडून मग वरून फोल्ड करून टाकायचं. हिचं बघा तुम्ही कलर किती छान दिसतोय, वरून दिसायला तर खूपच भारी दिसणार आहे. हिला पाय पुसणे म्हणून तर मला यूजच करू वाटत नाही, एवढं ही छान वाटत आहे. तर आता ही पट्टीसुद्धा मी फोल्ड करून घेतलेली आहे आणि वरून एकदम बारीक टीप मारायची. बघा साईडनीच मारलेली आहे.
चारी कोण्याला आपल्याला मारायचं. जर तुम्हाला अशी पट्टी जोडता नाही आली तर एका एका कोपऱ्याला जोडून घ्यायची पट्टी. आता हिचं फायनल लुक तुम्ही बघू शकता. बघा, ही शेवटची सुद्धा मी पट्टी जोडून घेतलेली आहे. हे पाकळ्या खूप उठावून दिसतात. आता तुम्हाला हिचं मी फायनल लुक दाखवते. खूप छान असं ही कळीचं पायपुसणी तयार झालेली आहे. टाकावापासून टिकाऊ तयार झालेला आहे. शिल्लक कपड्यापासून एवढं छान उपयोगी वस्तू आहे जे की सगळ्यांच्या घरात लागतीच अशी वस्तू बनवलेली आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.